अकोला जिल्ह्यातील तेल्हारा तालुक्यातील रायखेड या गावातील दहावीच्या विद्यार्थ्याच्या जीवनात असं काही घडणार याची त्याला कल्पनाही नव्हती. दहावीची परीक्षा दिल्यानंतर उच्च शिक्षणाची स्वप्न पाहणाऱ्या एका विद्यार्थ्यासोबत खूपच दुःखद घटना घडली. कोणती दुःखद घटना घडली हे जाणून घेण्याआधी Technical Marathaji या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तेल्हारा तालुक्यातील रायखेड या गावात राहणारे दिलीप समाधान नवलकार, वय वर्ष बेचाळीस, हे नेहमीप्रमाणे सकाळी मित्रांसोबत फिरायला गेले असता थोड्या अंतरावर जाताच त्यांना हृदयविकाराचा झटका आला. लगेच त्यांना तेल्हारा ग्रामीण रुग्णालयात भरती करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर त्यांना मृत घोषित करण्यात आले. या घटनेनं नवलकार कुटुंबियांवर खूप मोठा दुःखाचा डोंगर कोसळला. यातच त्यांचा मुलगा विकास नवलकार याचा दहावीचा पहिला पेपर लवकरच सुरू होणार होता. पित्याच्या पार्थिवाला मुखाग्नी देऊन पित्याचे क्षेत्र हरवल्यावरही स्वतःला सावरून विकास परीक्षा द्यायला गेला. परीक्षा केंद्रावर फाटकाजवळ जाताच त्याला आणखीही धक्का बसला, कारण पेपर सुरू झाला होता व फाटक बंद करण्यात आलं होतं. खूप सांगून व समजावून सुद्धा फाटक उघडल्या गेले नाही व विकासला परीक्षेला बसता आले नाही व त्याचे उच्च शिक्षण घेण्याचे स्वप्न हे स्वप्नच राहिले. परंतु मी पुन्हा प्रयत्न करीन आणि माझं उच्च शिक्षणाचं स्वप्न हे पूर्ण करीन असे त्याने म्हटले.